हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण एका वेगळ्या आणि खास अशा महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, तो म्हणजे वजन वाढ, वेट लॉस. वेट लॉस कसं करायचं? तर वेट लॉसमध्ये अशा भरपूर व्हिडिओ आपण शेअर केलेले आहेत, ज्याच्यामध्ये डाएट आहेत, एक्सरसाइजेस आहेत किंवा डाएट रिलेटेड टिप्स आहेत, नैसर्गिक उपाय आहेत. भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. जर तुम्ही ते पाहिले नसतील तर नक्की जाऊन चेक करा. आजचा व्हिडिओ देखील तितकाच महत्त्वाचा असणार आहे, पण तुम्ही काय करता, व्हिडिओ एंडपर्यंत बघत नाही. तर माझी तुम्हाला मनापासून रिक्वेस्ट आहे, प्लीज ॲटलिस्ट व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला त्याच्यातून मिळणारी महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचेल आणि त्याचा तुम्हाला नक्कीच फायदाच होणार आहे, कोणत्याही पद्धतीचा तोटा तर होणार नाही आहे. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच हेल्थ रिलेटेड कंटेंटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याचबरोबर एक लाईक नक्की करत जावा, त्यातूनच मला मोटिवेशन मिळतं. तुम्ही व्हिडिओ तर बघता, पण एक लाईक करायला काय हरकत आहे? प्लीज एक लाईक करा आणि शेअर देखील करा तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत. तर मंडळी, आपल्याकडे चहा प्रेमींची अजिबातच कमी नाही आहे. बऱ्याच जणांच्या दिवसाची सुरुवात ही चहानेच होते. आपल्या भारतामध्ये चहा हे केवळ पेय नसून आपल्या डेली रुटीनचा एक अविभाज्य भागच बनलेला आहे. जणांच्या दिवसाची सुरुवात तर चहाचा घोट घेतल्याशिवाय अजिबात होतच नाही. सकाळची सुरुवात असो वा संध्याकाळचा थकवा घालवण्याची वेळ असो, चहाशिवाय आपल्याला अजिबात जमत नाही. अनेक जणांना चहा प्यायला तर खूप आवडतो, पण त्याच्यामध्ये घातलेली साखर ही आपल्या आरोग्यासाठी किती हानिकारक आहे ते बऱ्याच जणांना माहीतच नसतं. साखरेमुळे भरपूर असे आपल्या शरीराला वेगवेगळ्या आजारांचा सामना करावा लागतो, शरीराला मोठ्या मोठ्या समस्यांचा सामना करावा लागतो, जसं की मधुमेह आणि वजन वाढ ह्या सगळ्यात मोठ्या समस्या आहेत ज्या साखरेमुळे उद्भवत असतात. यामुळेच अनेक जण साखरेसाठी कोणता पर्याय आहे हे शोधत असतात. म्हणूनच साखरेला गोडवा येण्यासाठी आणि आपलं आरोग्यही चांगलं ठेवण्यासाठी हेल्दी पद्धतीने आपल्याला कोणत्या गोष्टी आपण आपल्या चहामध्ये किंवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वापरू शकतो, आपल्या पदार्थांना गोडवा आणण्यासाठी साखरेऐवजी कोणते हेल्दी पर्याय आहेत, नैसर्गिक पर्याय आहेत, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे काय, तर तुम्ही तुमचे गोड पदार्थ देखील खाऊ शकता कमी प्रमाणात, पण साखर देखील तुमच्या आहारामध्ये येणार नाही आणि साखरेपासून तुमच्या शरीराला होणारी हानी देखील तुम्हाला पोहोचणार नाही. असेच आपण हेल्दी आणि नैसर्गिक असे पर्याय जे तुमच्या चहाला, तुमच्या पदार्थांना गोडवा तर आणतील, पण तुमच्या शरीराला जी हानी होणार आहे साखरेमुळे ती देखील होणार नाही, तुमचं आरोग्य देखील चांगलं राहील. असेच नैसर्गिक पदार्थ आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये पाच असे पदार्थ सांगणार आहे जे साखरेला पर्याय म्हणून तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरू शकता आणि तुम्हाला मधुमेह होण्यापासून किंवा वजन वाढीपासून अशा वेगवेगळ्या गोड खाण्यामुळे होणाऱ्या समस्यांपासून तुमचं शरीर देखील लांब राहील, तुमचं शरीर हेल्दी राहील, असेच तुम्हाला मी पाच पर्याय सांगणार आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि कोणते आहेत ते पाच पदार्थ जे हेल्दी तर असतीलच, पण याचबरोबर तुमची गोड खाण्याची इच्छा किंवा तुमच्या चहामध्ये टाकण्यासाठी अगदी उत्तम असे नैसर्गिक पर्याय आहेत, ते पर्याय आज आपण जाणून घेऊयात. चला तर मग मंडळी, व्हिडिओला अजिबात उशीर न करता आपण लगेचच जाणून घेऊयात आपला तो पहिला पदार्थ. तर मंडळी, सगळ्यात पहिला आपला आरोग्यदायी आणि आपल्या चहाला गोडवा देणारा पहिला पदार्थ आहे तो म्हणजे मध. येस, याआधी तुम्ही कधी मधाचा चहा पिलाय की नाही हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि आज मी जे पदार्थ तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यातल्या कोणत्या पदार्थाचा तुम्ही चहा बनवलेला आहे आणि घेतलेला आहे याआधी ते देखील मला नक्की सांगा. तर मध मध तुम्हाला गॅसवरून चहा खाली उतरवल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये मध ॲड करायचं आहे. मधामध्ये भरपूर चांगल्या प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीबॅक्टेरियल असे गुणधर्म असतात, ज्यामुळे वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी तुम्हाला मदत होते. याचबरोबर काय तर चहाला गोडवा देखील चांगल्या पद्धतीने आणि नैसर्गिक आरोग्यदायी पद्धतीने हे आणतं. मग काय तर चहा पिण्याची तुमची तलब तर होते, चहा पिण्याची तुमची इच्छा तर तुम्ही पूर्ण करू शकताच, पण याचबरोबर तुमच्या शरीराची देखील तुम्ही नैसर्गिक पद्धतीने हेल्दी पद्धतीने काळजी घेऊ शकता. साखरेपासून होणारी हानी, तुमच्या शरीराला होणारी हानी तुम्ही टाळू शकता. तर मग काय तर साखर तुम्ही ज्या प्रमाणामध्ये ॲड करता त्या प्रमाणामध्ये तुम्हाला इथे चहामध्ये मध घालायचं आहे आणि तो चहा तुम्हाला घ्यायचा आहे. झाला ना हा पहिला बेस्ट असा पर्याय. तर साखरेला देखील पर्याय आहेत, तर हे पर्याय तुम्ही जर घेतले तर अजिबात तुमचं वजन वाढणार नाही आणि शरीराला कोणत्याही पद्धतीची हानी देखील होणार नाही. तर जाणून घेऊयात आपला दुसरा पदार्थ. तर साखरेला पर्याय असणारा दुसरा पदार्थ जो आहे तो म्हणजे गूळ. हो, गुळाचा चहा तर आपल्यापैकी बऱ्याच जणांनी आवडीने पिलेला आहे. गुळाचा चहा बनवणं खूप काही अवघड असं नाहीये. जर एकदा तो जमला आणि एकदा तो टेस्टी बनला तर मग आपण तो नेहमी नेहमी बनवून पिऊ शकतो. इतका हेल्दी आणि टेस्टी असा हा गुळाचा चहा देखील असतो. कारण सध्या गुळाचा चहा हे एक ट्रेंडच बनलेला आहे. बऱ्याच ठिकाणी जे वेट लॉस करतात किंवा जे साखर अवॉइडच करतात, साखर अजिबात घेत नाहीत, तर ते मध्ये आधी क्वचित कधीतरी गुळाचा चहा तर नक्कीच घेतात, कारण ते अगदी हेल्दी आहे आणि याचबरोबर चहाला तुमच्या चांगली चव देखील येते. तर आता गुळाचा चहा बनवायचा कसा आणि गुळाच्या चहामुळे काय फायदे होतात?
तर गुळामध्ये लोह आणि इतर खनिजे असतात, ज्याच्यामुळे काय तर तुमच्या शरीराला काही घटक मिळतात, त्याच्यातून वजन कमी करायला देखील, वजन वाढणार नाही तुमचं, वजन कमी करायला मदत होते. हां, गुळाच्या चहाची चव थोडीशी वेगळी असू शकते, पण साखरेच्या तुलनेमध्ये साखरेच्या पेक्षा जर तुम्ही गूळ प्रेफर केला तर ते तुमच्या आरोग्यासाठी खूप जास्त चांगलं आहे. तर लक्षात काय ठेवायचं गुळाचा चहा बनवताना, तर तुम्हाला गूळ घातल्यानंतर चहा तुम्हाला अजिबात उकळवायचा नाहीये. थोडक्यात काय तर गॅसवरून चहा उतरवल्यानंतर त्याच्यात तुम्ही गूळ ॲड करायचा आहे आणि त्यानंतर जास्त काळासाठी तो उकळवला नाही गेला पाहिजे, नाहीतर मग गुळाचा चहा जो आहे तो फाटतो आणि मग ते तुम्हाला वायात जाणार सगळं. तर व्यवस्थित काळजी घेऊन तुम्हाला गुळाचा चहा इथे बनवायचा आहे. नेक्स्ट जो आपला पदार्थ आहे साखरेला ऑप्शन, तो असणार आहे ज्येष्ठमध. ज्येष्ठमधाचा वापर आयुर्वेदामध्ये खूप वर्षापासून केला जात आहे. ज्येष्ठमधामध्ये नैसर्गिक गोडवा असतो. याचबरोबर तुम्हाला जर सर्दी, खोकला यासारखे आजार झालेले असतील तर यापासून देखील तुम्हाला आराम मिळतो. जर जर तुम्हाला माहीत असेल तर लहान बाळांना देखील बघा ज्येष्ठ मधाची पावडर आणली जाते, त्याच्यामध्ये थोडंसं आपलं मध, नॉर्मल मध मिसळून आपण त्यांना त्याचं चाटण देतो जर खोकला वगैरे लहान बाळाला झाला असेल तर. तर इतकं ते आयुर्वेदिक आहे, ज्याच्यामुळे तुमच्या शरीराला खूप जास्त चांगला बेनिफिट मिळणार आहे. जर तुम्ही लवंगा आणि दालचिनीसोबत ज्येष्ठ मध घालून जर तुम्ही चहा बनवला तर तुम्ही या पद्धतीचा हर्बल टी देखील घेऊ शकता विदाऊट साख विदाऊट दूध, म्हणजे दूध न घालता त्याचा हर्ब हर्बल टी देखील तुम्ही बनवू शकता. इतकं ते हेल्दी आणि आयुर्वेदिक असतं. तर ज्येष्ठमध, दालचिनी आणि लवंगा घालून तुम्ही एक नैसर्गिक असा हर्बल टी देखील बनवू शकता आणि नॉर्मल तुम्ही चहामध्ये ज्येष्ठमध घालून देखील तो चहा देखील तुम्ही पिऊ शकता. तर हा एक बेस्ट असा पर्याय आहे. जर चहाला चहा होऊन जाईल म्हणजे चहा तर पिणं होईलच, पण त्यापासून जर सर्दी, खोकला, पडसं काही तुम्हाला असेल तर ते देखील आजार तुमचे यामुळे दूर होतील. इतकं हे नैसर्गिक आणि आयुर्वेदिक असा पर्याय आहे. हा झाला आपला तिसरा पर्याय. चौथा जो पर्याय आहे नेक्स्ट आपला, तो म्हणजे खजुराचा सिरप. खजुराचा सिरप हा देखील एक नॅचरल असा गोडवा देणारा पदार्थ आहे. हा खजुराचा सिरप जो आहे तो मार्केटमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तो थोडासा घट्ट असतो, त्यामुळे त्याला गोडवा जास्त असतो, त्यामुळे तुम्ही थोडासा कमी प्रमाणात तो वापरायचा आहे, कारण मग जास्त प्रमाणात वापरला तर खूपच जास्त गोड होईल. यामध्ये देखील तुम्हाला फायबर आणि भरपूर चांगले खनिजे याच्यातून तुम्हाला मिळतात, त्यामुळे देखील तुम्हाला वजन अजिबात वाढणार नाही, उलट वजन कमी करायला मदत होईल, उलट तुमची जी स्वीटनेसची क्रेविंग आहे ती सगळी दूर होईल, तुम्हाला जास्तीचं गोड खाण्याची अजिबात इच्छा होणार नाही. खजुरामध्ये असणाऱ्या फायबर्स आणि खनिजांमुळे तुमच्या शरीराला ऊर्जा देण्याचं काम ते करतात. हे तुम्ही खजुराचा सिरप जो आहे तुम्ही ब्लॅक टी किंवा ब्लॅक कॉफी किंवा तुम्ही तुमच्या ना नॉर्मल दुधाच्या चहामध्ये देखील हे वापरू शकता. अशा पद्धतीचा चहा तुम्ही खजुराच्या सिरपपासून देखील बनवू शकता. यानंतर पाचवा जो आपला शेवटचा पर्याय आहे साखरेला, म्हणजे सुकामेवा.
ज्याच्यामध्ये सुकामेवा म्हणजे ड्रायफ्रूट्स, त्याच्यामध्ये तुम्ही मनुका आणि खारीकची पावडर जी मिळते ती तुम्ही दुधात उकळवून त्याचा तुम्ही चहा बनवू शकता. यामुळे काय तर सुक्या मेव्याचे जे पौष्टिक तत्व आहेत ते चहामध्ये उतरतात. यामुळे तुम्हाला गोडवा तर मिळतोच, चहासुद्धा तुमची पिण्याची इच्छा पूर्ण होते, सोबतच एक्स्ट्राचे पौष्टिक घटक तुमच्या शरीराला मिळतात. जर तुम्हाला देखील खूप गोड चहा प्यायची सवय नसेल, खूप जास्त गोड चहा आवडत नसेल तर हा एक उत्तम पर्याय आहे तुम्हाला चहासाठीचा सुका मेव्याचा. याच्यामुळे तुमच्या चहाला खूप जास्त गोडवा येणार नाही, पण आयुर्वेदिक आणि नैसर्गिक घटक तुमच्या शरीराला मिळतील आणि खनिजांमुळे त्याच्यातल्या पौष्टिक घटकांमुळे ते देखील तुम्हाला एनर्जी देतील, ऊर्जा मिळेल शरीराला. तर मग मंडळी, हे होते आपले पाचही पर्याय साखरेला पर्याय म्हणून. तर साखरेला पर्याय म्हणून जर तुम्ही मध, ज्येष्ठमध, सुकामेवा, खजुराचं सिरप, गूळ या गोष्टी जर तुम्ही साखरेऐवजी वापरल्या तर याच्यातून तुम्हाला साखरेला तुमच्या चहाला गोडवा तर मिळेलच, पण तुमच्या शरीरालाही कोणत्याही पद्धतीची हानी पोहोचणार नाही. तुम्हाला जशा पद्धतीचा गोड चहा पाहिजे त्यानुसार तुम्ही या गोष्टी वापरा. कमी गोड हवा असेल तर तुम्ही सुकामेवा वापरा, थोडंसं गोड हवं असेल तर बाकीच्या गोष्टी वापरा. यामुळे तुमच्या शरीराला फक्त पोषक तत्वच मिळणार आहेत, कोणत्याही पद्धतीची हानी तुमच्या शरीराला अजिबात होणार नाहीये. तर कोण म्हणतं साखरेला पर्याय नाही? साखरेला मी इतके सारे पाच पर्याय तुमच्यासोबत शेअर केलेत, जे जर तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनामध्ये घेतले तर तुमच्या शरीराला कोणत्याही पद्धतीची साखरेमुळे होणारी हानी थांबून जाईल, ती अजिबात होणार नाही. हे पाच पदार्थ तुमच्या चहाला गोडवा तर देतीलच, पण तुमच्या शरीराला कोणत्याही पद्धतीची हानी पोहोचवणार नाहीत. मग आजपासूनच तुम्ही देखील साखरेला पर्याय म्हणून हे पाचही पदार्थ वापरायला सुरुवात करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की या पद्धतीचा चहा तुम्हाला आवडला का आणि हे पर्याय तुम्हाला कसे वाटले. तर आशा करते नेहमीप्रमाणेच आजचा हा सुंदर आणि वेगळा व्हिडिओ देखील तुम्हाला तितकाच आवडला असेल. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन येत असते, तर तुमच्या मोटिवेशनची मला खूप गरज आहे. तुम्ही प्लीज एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा छान छान आणि याचबरोबर चॅनलला अशाच कंटेंटसाठी सबस्क्राईब नक्की करा. हा खूप जास्त वेगळा आणि खूप महत्त्वाचा असा टॉपिक होता, कारण साखर आपल्या बऱ्याच जणांच्या जीवनामध्ये एक महत्त्वाचा घटक बनलेली आहे आणि त्यामुळे आपल्या शरीराला भरपूर काही सोसावं लागतं, खूप जास्त हानी पोहोचते, वजन वाढतं, पिंपल्स येतात, भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या साखरच्या अतिप्रमाणामुळे आपल्याला सोसाव्या लागतात. तर आजपासूनच ती बंद करा, कमीत कमी खाण्याचा प्रयत्न करा. हे पर्याय निवडा जे आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर केलेत आणि नक्की मला सांगा की हे पर्याय तुम्हाला कसे वाटले. चला तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.